हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी पोस्ट ऑफिस हे घाणीच्या विळख्यात अडकल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी पोस्ट ऑफिसमध्ये काही भाजीपाल्यांच्या दुकानदारांनी अतिक्रमण करत तेथे घाणीचं साम्राज्य निर्माण केलंय. नगर परिषदेचे अधिकारी आणि सफाई कामगार याकडे दुर्लक्ष करत असून या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी तक्रार करूनही नगर परिषदेचे अधिकारी जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळत आहे. कळमनुरी पोस्ट ऑफिसमध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. या ठिकाणी अतिक्रमण करणाऱ्यांवर नगर परिषद कार्यालयानं कुठलीच कारवाई केलेली नाहीये. तर या कार्यालयात निर्माण झालेल्या घाणीमुळे पसरणाऱ्या दुर्गंधीमुळे येथे कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. तर याकडे वरिष्ठ अधिकारी केव्हा लक्ष देतील हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी Parshuram Jadhav, news today twenty four, Kalamnuri, Hingoli.